आम्ही किती 3-4 दिवसांचे आम्ही सूर्य बघतो बघा, तुम्ही पण बघा, कारण की आम्ही बघत नव्हता.
नहीं
ती पुरी व्हावी आमची एकच इच्छा आहे, ह्यो पाऊस जाऊन दे, दुसरा काहीच नाही.
ओ भाई भाई डायरेक्ट
हा पॉइंट आमच्या पॅकेजमध्ये नव्हता, आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन आम्ही इथं आलो, कारण की ऊन पण होता.
एक्स्ट्रा पैसे देऊन घेतला.
आता बघा इथे आलो ना, फॉगच झालाय पूर्ण. आणि जेवायच्या आधी आपल्याला सूप आहे, त्याच्यानंतर जेवण, गरमागरम सूप. गुड मॉर्निंग मंडळी. तर मंडळी आता सर्व बॅगी वगैरे सर्व काही भरायला घेतले. आज चेकआउट आहे, तर आज आम्ही जाणार आहोत. आज आमचं हॉटेल असणार आहे दार्जिलिंगमध्ये. त्याच्या अगोदर इथले चारधाम तो एक प्लेस आहे, तिथे जायचं आपल्याला. त्याच्यानंतर कुठे जायचं ते मला माहिती नाही, तुम्ही फक्त बघतच राहा. सर्व काय भरले आम्ही. आता जातोय खालती, बॅगी वगैरे खालती न्यायला लागतील आणि नाश्ता करायला जायला लागेल. आता नाश्त्याला काय आहे ते तुम्हाला दाखवतोय मी. आजचा क्लायमेट बघा तुम्ही, आजचा क्लायमेट. 2 दिवस आपल्याला इथे आलो तेव्हापासून पाणी पडते, पण आज बघा एकदम क्लिअर आहे वातावरण, बघू शकताय. आजचा एकच नंबर वातावरण आहे, आज एकदम मजा येणार आहे तुम्हाला पण ना आम्हाला पण. नाही नाही बरोबर आहे. मंडळी आज नाश्त्याला आहे ताटली ना चमचे ना ग्लास, दुसरा काय नाही. पण आपल्याला नाश्त्याला आहे अंडा, पराठे, अजून ब्रेड यायचे बाकी आहे, ब्रेड जाम, त्याच्यात दही आहे.
राजा राजा
मानवाला चालू केलं. मंडळी ओके मध्ये नाश्ता झालेला आहे. आता जातोय बॅगी वगैरे टाकायला गाडीमध्ये.
काय
बॅगी वगैरे सर्व काही भरलेलं आहे, तर आपण भेटूया आता डायरेक्ट दार्जिलिंग. पब्लिक क बोलते, हॉटेल एकच नंबर आहे. तुम्ही पण कधी येशाल तर या हॉटेलला नक्की भेट द्या. हॉटेलचं नाव काय बाई? इकडे नाव काय, नाव बी माहित नाही.
हॉटेलचं नाव विनायक पॅलेस.
हा तरी आज ऊन बघा किती आहे. सिक्कीमवर निघता निघता आम्हाला ऊन बघा, म्हणजे आम्ही दिवसातून आज आम्हाला सूर्य दिसला इथे, बघू शकता तुम्ही. जाम कडक क्लायमेट.
ड्रायव्हर साहेबचा बर्थडे आहे. वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा. धन्यवाद बोल, धन्यवाद. मंडळी, आता आपला ड्रायव्हर गेलाय नाश्ता करायला, तोपर्यंत आपण इथला वातावरण बघूया. मानव बाजूला आहे, बाजूला आहे. आम्ही किती 3-4 दिवसांचे आम्ही सूर्य बघतो. बघा तुम्ही पण बघा, कारण की आम्ही बघत नव्हता, आज बघला. आज एक नंबर क्लायमेट झाले. आज तुम्हाला पण काहीतरी चांगला काहीतरी बघायला भेटणार आहे ना, आम्हाला पण मनासारखं काहीतरी झाला. हा मानव, मानव समीर बस राऊस मध्ये वॅक्स बिक्स मारू ना, वॅक्स बिक्स मारले भाई. कोणशा कंची बुटा पाणी बघा बरं, मासान का बघू ना.
रस्ता बघा, आता आताच घिसलन झाले वाटतं, घिसलन. Off riding. हा ना, डेंजरस आहे रे, डेंजरस आहे. बघ कसं आहे. घिसलन. रस्ता बघा, कॉन्ट्रॅक्ट घ्यावं लागेल. रस्ता बघा. आता पण आपण आलोय मॉन्स्टे बुद्ध मंदिर. तर इथला कसा आहे ते दाखवतो तुम्हाला मी. हे बघ, यांचं चालू झाला. मी पण इथे पण बघा फॉग किती झाला. मगाशी तुम्हाला ऊन दिसला असेल, तर आता पूर्ण फॉग. तिकीट करायला लागलाय पण.
पार्किंगचं पण आमच्याकडून 500 रुपये घेतले दोन गाड्यांचं. आता इथं पण तिकीट काढायला लागेल आपल्याला. किती?
50 डिफेन्स काय डिफेन्स पर्सनल इंडियन टुरिस्ट आहे ना आपण माहिती.
आम्ही आतमध्ये एंट्री बघूया कसं काय आहे ते.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
जे जे ठेव किशन तर लढते का इथं? याला काय झालंय बघा, याला यांची जावाचं नाही. फॉग नसतं तर कवरा भारी वाटला असता, ऊन आवरा होता.
ये गाडी 100 रुपये.
काय बघता बराव, काय आहे का आपले?
दे बघ बनी धावरा.
अजून जाऊया आपण, बघूया. रोशन ऐ बांबूंची झाडा बघ इकडं. माझे
અહીંયાની મસ્ત ફોટો આવી.
फॉग मुळे काय दिसत नाही मंडळी. हा फॉग आमचा पाटला सोडत नाही, कारण की मगाशी ऊन होता, आता बघा फॉग किती झाले इथं.
बघला आपला मंडळी, सेल्फी पॉइंट आहे, सेल्फी पॉइंट. रोशन, एक सॉन्ग तर आपल्याला समजत नाही, पण त्यावेळी डान्स करताना बघा. तू पण घालते रोशन. आपण पण नाचायचं का भाई? लेडीज साठी जायचं.
नाही फोटो काढ. अरे
हा पॉइंट आमच्या पॅकेज मध्ये नव्हता, आम्ही एक्स्ट्रा पैसे देऊन आम्ही इथं आलो, कारण की ऊन पण होता.
एक्स्ट्रा पैसे देऊन घेतला.
आता बघा इथे आलो ना, फॉगच झालाय पूर्ण.
झाला. चांद कैसे
म्हणजे नशीब आमचं साथच नाही देत भाई, असा सीन झालाय आमच्यासोबत.
मैं तेरे रानी तुम्हारा हुकुम.
पण गार्डन एक नंबर आहे. रोशनला लावड धंद्याला आहे कॅमेरामॅन रोशन. का मंडळी, झाला आमचं इथून फिरून. तर आता जायचं आपल्याला दार्जिलिंगचे चारधाम बघायला, दर्शन करायला आपल्याला. तर तिथेच भेटू डायरेक्ट आता आपण. पाऊस पण आलाय. तर आता समजलं, तर ड्रायव्हरनी बोलला हे कशासाठी फिरवतात, हे कशासाठी फिरवतात. तुम्हाला सांगतो, जे आपली विश असते, मन काहीतरी इच्छा असते ती पुरी व्हावी. आमची एकच इच्छा आहे, ह्यो पाऊस जाऊन दे, दुसरा काहीच नाही. आता आम्ही पोचलोय चारधामच्या इथे. बघूया आता इथले चारधाम
आम्ही पण त्याच बोललो. काय करतो शिवाजी त्याला तू चांगला चांगला पाया पडून जेवायला जाऊ.
तुम्हाला पण दाखवतो. काय मला शुभा काय दिलं त्यांनी.
काय एरा माहिती का तुला जरा बोललो ना म्हणून शिवा
चला जाऊया दर्शन घ्यायला.
तू काय त्यांची
तुम्ही पण घ्या, आम्ही पण घेतो. आणि विषय असा झालाय, आम्ही जातो तिथे आमच्यासोबत फॉग येतो. हा कल्पेश,
घेतला
हा
आपण जातो तिथे हा फॉग पण येतो ना आपल्यासोबत.
ना तुम्ही हा बघू शकता, आमच्या ट्रिप मध्ये असं असतंच दरवेळेस भांडण.
काय कटाडी कटाडी जाम व्हायचं ना आमच्या. ते बघ.
हे बघ, एवढे मंदिर आहे तिथे. हे ज्योतिर्लिंग, हे चारधाम.
बद्रीनाथ, जगन्नाथ, रामेश्वरम, द्वारिका.
बद्रीनाथ.
तो पण एक धाम आहे ना.
50 रुपये तिकीट आहे. प्रत्येक गोष्टीचं तिकीट असते इथे एंट्रीचा.
किरातेश्वरा.
काय?
मेनधाम आणि विष्णूचं एक दोन तीन चार.
हे पण धाव, पण धाम आहे कोण.
विष्णूचा मेनधाम कल्पना हे आहे ना, एक दोन तीन चार.
हे पण एक धाम आहे असा.
आपण चाललो लगेच नाही खाली.
तर मंडळी, चारधाम मंदिरात आम्ही गेलो नाही, कारण की फॉग मुळे काय दिसणारच नाही. त्याच्यामुळे कशाला चौघच, काय दिसणार नाही तर जाऊन काय मतलब नाही, कारण की फॉगच एवढा आहे बघा ना, समोरच आपण काय दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. असं पण आम्ही चारधाम केलेत. चारधाम नाही आणि इथून गेलं ना.
एक बाकी आहे फक्त.
चला, आता आम्ही जेवायला जातो आता कुठेतरी. इथे बघूया कुठे जेवायला भेटते का चांगला. हे बा, आमची जोडी लागली कालू. मंडळी, आता या हॉटेलमध्ये आपल्याला जेवायला जायचंय. मस्त आता झोर घ्यायची आहे जेवणावर.
मला मी बोललो याला जा तुम्हाला बोललो बोललो नाही ये जेवायला ते बसवते तो.
कल्पेश तातावले.
त्याला दिले का पैसे? काहीच नाही मला याचा येते ना.
गेली आता वेस्ट बंगाल.
चला मंडळी, आता आम्ही आलोय दार्जिलिंग मध्ये बंगाल, वेस्ट बंगाल ना, वेस्ट बंगाल, वेस्ट बंगाल मध्ये. आता आपलं हॉटेल इथे आहे. चला, आपण डायरेक्ट आता रूम वर भेटू. कसे आहेत बघूया इथले रूम. तर मंडळी, आपले बघूया कसे आहेत ते आपले आजचे रूम दार्जिलिंग मधले. हो, ठीकठाक आहेत. तिघ जण झोपतील ना याच्यावर. चला, आपण भेटूया थोड्याच टायमाने, कारण की आता
चाललो मी एकटाच होतो. एक्स्ट्रा.
फ्रेश होत. चला मंडळी, आता मी चाललो, आम्ही सर्वजण चाललो जेवायला. आता या हॉटेलला, आपल्या दार्जिलिंगच्या हॉटेलला काय मेनू आहे बघूया आपण खालती जाऊन. रेडी का? चला मग. काय बोलतो मंडळी, लावले का? या मग पुराव काय मेनू बघू आपण आता.
फोन मारा. सगळी चांगली देवाला सांगा ना. याचे स्पा वगैरे नाही का? Spa spa. मला माहित.